परी.
आम्ही आता आलो आहोत प्रगतीच्या घरी, म्हणजे माहेरी.
हाय. हाय.
ही आहे
अरे लई
हाय.
परी.
नाटकी उभी राहून एकटी.
हवा मोबाईल.
हे आहे यदा.
हो मोबाईल.
चल बोल.
दातेच क्या.
बोल. मला
अरे
अरे कर ना.
खोकला लागलाय, मी आईस्क्रीम खाल्ली, मला खोकला लागलाय.
ते बातचीत क्या.
है ना? बोल.
ए.
ए.
कोण बोलताय?
ए.
कोण आहे?
हो हो.
हे आहेत प्रगतीच्या मम्मी. हे आहे आमच्या मातोश्री. आणि हे आहेत वहिनी.
तो व्हिडिओ काढताना तुझं लक्ष नाही, तुझं तर बिस्किट मध्ये लक्ष आहे.
स्टील बॉडी आहे बोल ना. Steel body.
आणि फक्त कॅमेरा हलवू नको.
स्टील बॉडी आहे बोल ना.
तुझं माझं तुमचं
चल अँकरिंग चालू कर.
हा यदू, यदू स्टील बॉडी आहे ना.
हा पण व्हिडिओ चांगले काढतो, तुम्हाला माहिती आहे. याचे व्हिडिओ नाही पाहिला तुम्ही?
बघितले बघितले ते काय काय बनवले काय
तुम्ही सबस्क्राईब केलं का आमच्या चॅनल?
तर बघू शकता इथं
मोबाईल कुठे आहे तुझा? आम्ही आलेलो.
सगळे लोक मस्त गप्पा मारत आहे.
कुठे आलोय आपण, काय आलंय ते तरी सांग.
आम्ही आज आलो,
तुझा व्हिडिओ तर घे समोर फ्रंटला.
आज आम्ही आलो आहे मम्मीच्या माहेरी, म्हणजे कांजूरमार्गला.
कांजूर मार्गला नाही, पवईला.
पवई.
पवई पण बोलू शकतो.
नाही नाही नको.
तर ही माझी माझी आजी आहे, ही माझी पप्पा, माझी मम्मीची आजी, माझी पप्पाची आजी, ही माझी आत्ती आहे, अजून हे माझे मामा, अजून ही माझी
नको नको, काय नकोय, हेच नकोय मला. मी असंच खाल्लं.
आत्या बोलवते ना बघ आत्या.
मम्मी आहे. मम्मी इथं बघ.
एवढा क्लोजअप.
एवढा क्लोजअप नको.
आणि ही माझी मावशी आहे आणि ही मावशीची मुलगी आहे परी.
मावशी आहे.
अरे नकोय,
मम्मी बारीक आहे तर जाडी होईल.
मामी मामी आहे, मामी मामी.
घ्या एक एक घ्या, एक घ्या.
नकोय नकोय, खरंच नकोय.
एक घेतो, हे घ्या.
ए गप.
एक घेते, खरंच नको.
एक घेतला मी.
एक त्यातलं एक
बघू शकता इथं
ये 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 ये.
एक
कार्यक्रम, कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, बघू
ये.
ए अरे
शकता.
ते बिस्किट घे, बिस्किट.
इथं बिस्किट दिलेलं आहे मला खायला,
चिवडा पण दिलाय, पण मी खात नाही आता.
चिवडा पण दिलाय, पण मला नको चिवडा.
घे ना आणि तो लाजतो,
काय
तो आज आजीकडे आहे ना, म्हणून लाजतोय तो.
तो सभ्य बनतोय,
हा.
पण तो तू नाही आहेस सभ्य.
काय अरे
ए आडवाच घे हा.
असं कसं पण नको करू. ते बघ, ते बघ, ते क्रॉस झाली.
आता इथं चाय आलेला आहे, सगळे लोक चाय पित आहे.
बोल ना, कॉमेंट्री कर ना.
ए
आत्ता केवढं खाते बघा.
काय
बोल तू बोल.
आत्ता केवढं खाते.
अगं आती एवढा कसा खाते तू, थोडं खाऊ की.
आई, तुमची हॉटेल भरलेली आहे.
घरून जेवण आले तरी पण खाते.
घरून जेवण जेवली का?
मला जर एवढा क्लोजअप घेतलास ना, तुला खाऊका देईन मी.
असं असं वाटतंय की तुझी डोळे तू अशी वरती केली आहेस. ते बघ आता कॅमेऱ्याकडे बघ, असं वाटतंय तू भूतासारखी अशी झाली आहेस.
आणि तर हे सगळे चाय पित आहे. मी चाय नाही पित म्हणून मी थंडा पितो.
मग काय पितोस तू?
आईस्क्रीम खा.
नाही, झोपतच नाही ती.
आईस्क्रीम खातो, अजून थंडा पितो, कारण की मला आईस्क्रीम माझी फेवरेट आहे. खूप थंडा. आणि मला सगळं खायला जास्त आवडतो वडापाव, वडापाव, वडापाव. तर आहे ना बघू शकता इकडे माझ्या
पाणी
बाबा कुठे?
आत्ती हे शेव खात आहे, मामा पण खात आहे, मी बिस्किट खातोय. माझ्या आजी अजून हे माझ्या मम्मीची आजी, माझ्या मम्मीची आजी आणि माझी पप्पाची आजी, हे दोघं पण बोलत आहे.
काहीच गरम नाही झालं.
अजून माझ्या मम्मीने परीला उचललेलं आहे.
नॉर्मल. ए ग, किती आवाज
अजून माझी मम्मी तिकडं काम चहा बनवत आहे.
ए कशाला घाबरवते का पोरीला? हा
किती ते आल्यापासून.
परी, ए परी,
आणि परी साहेब बिस्किट खात आहे.
एवढ्या म्हणजे त्या दोघी मुली दोन तास खेळवत होत्या.
एवढा समोर नाही घ्यायचा ना, लांबून घे जरा तिचा चेहरा.
ती बघ बघते बघ.
ए परी, आशा, बस स्टॉप.
छपाक.
घर दान केलं.
अरे हे सगळं कशाला?
देता येईल.
एक ओटी हे केले असते तरी झालं असतं.
पाया पड. तू पण त्यांना कुंकू लावा, असं उभं लाव.
टोपी घालायची का? टोपी घालू का?
नाही घालणार, हातातच दे. कोण घालतंय?
नाही नाही.
Thank you.
पाया पड दोघांच्या.
पडलं काहीतरी.
काय?
चालेल चालेल चालेल.
आम्हाला आशीर्वादच देता येत नाही.
तिचं नाव आहे परी. परी हाय करा. हाय हाय.
साखर खाते ती.
साखर खाते ना. हाय परी,
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय करा.
अरे कोण आहे ती समोर? परी आहे परी. ती बघ परी.